सर, काय सांगाल, देश ढवळून निघतो आहे, विद्यार्थी रस्त्यावरती येत आहेत. NEET दोन हजार चोवीसचा जो निकाल लागला तेव्हापासून आपण बघतोय की निदर्शने होत आहेत, मोर्चे होत आहेत. काय नेमकं आहे, परत परीक्षा होणार आहे का, का काही विद्यार्थ्यांची होणार आहे? ही जी संभ्रमावस्था आहे विद्यार्थी आणि पालकांची, तर काय नेमकं केंद्र शासनाचं म्हणणं आहे, न्यायालयाचं काय म्हणणं आहे, काय सांगाल सर?
दोन हजार चोवीसचा नीटचा निकाल चार जूनला यावर्षी लागला आणि निकालाच्या दिवसापासूनच काही म्हणजे दावे प्रतिदावे, उलटसुलट चर्चा यावर्षीच्या नीट संदर्भामध्ये होताना आपल्याला दिसती आहे. विशेषतः सोशल मीडियावरती याच्याबद्दल खूप मोठ्या स्वरूपामध्ये चर्चा या मध्यंतरीच्या आठ दहा दिवसांमध्ये झाली आहे.
होय,
पण काल सुप्रीम कोर्टामध्ये एक जी याचिका दाखल होती त्याच्या हिअरिंगमध्ये आणि त्याच्या सुनावणीमध्ये न्यायालयानं, सुप्रीम कोर्टानं जे सांगितलं की म्हणजे भारत सरकारचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि भारत सरकारने जे म्हणणं मांडलं त्याला पुष्टी देऊन सुप्रीम कोर्टाने पुढं त्या गोष्टी हे करण्यासाठी सांगितल्या. जो जे डिसिजन दिलं ते अशा स्वरूपामध्ये आहे की एन टी एनं साधारणपणाने पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना काही ग्रेस मार्क्स दिलेले होते, कारण त्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ कमी मिळाला, हे हा त्याचा आधार होता. बेसिकली या पद्धतीनं कुठल्याही स्वरूपामध्ये एन टी एच्या ब्राउशरमध्ये माहिती नाही आहे एक की आम्ही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कुठल्या आधारे या पद्धतीनं ग्रेस मार्क एन टी एनं दिलेले आहेत याचं कुठलंही क्लॅरिफिकेशन लोकांनी प्रश्न विचारल्याशिवाय एन टी एनं दिलं नाही. आणि म्हणून तिसरा महत्त्वाचा मुद्दा, यावर्षीचा पेपर कम्पॅरेटिव्हली मागच्या तीन चार वर्षाच्या कम्पॅरिझनमध्ये थोडासा सोपा होता आणि या तिन्हींचा परिपाक असा झाला की एक गोंधळाची स्थिती सबंध देशभर निर्माण झाली, कारण रिझल्ट वाढलेला आहे. त्यातच सातशे वीस मार्कावरती जवळपास सदुसष्ट विद्यार्थी निर्माण झाले. एकाच सेंटरवरचे सहा ते सात विद्यार्थी, आठ विद्यार्थी जवळपास ज्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले. म्हणजे हा जो एकूण हा जो हे झाला, किंबहुना काही विद्यार्थ्यांना सातशे एकोणीस मार्क, काहींना सातशे अठरा मार्क किंवा कुणाला आणखी अशाच पद्धतीच्या ऑड फिगरमध्ये मार्क्स मिळाले, ज्यामुळं हा सबंध देशभर एक प्रश्न निर्माण झालेला होता. त्याला मला असं वाटतं की कालच्या सुप्रीम कोर्टाच्या डिसिजननी एक प्रकारचा पूर्णविराम मिळालेला आहे. काही प्रोसिडिंग सुप्रीम कोर्टामधल्या परत चालू राहणार आहेत, कारण त्यांनी परत पुढे आठ आठ जुलैची डेट दिलेली आहे. परंतु याच्यातले दोन खूप महत्त्वाचे मुद्दे सुप्रीम कोर्टाच्या हिअरिंगमधले मागच्या सलग दोन दिवसाचे. एक म्हणजे सुप्रीम कोर्टाने मेडिकल प्रवेशाच्या काउन्सिलिंगला कुठलाही स्टे दिलेला नाही किंवा त्यांनी त्याला कॅरी ऑन करायला सांगितलेला, हा एक खूप महत्त्वाचा संदेश आहे.
बरोबर,
आणि दुसरं असं की पुनर्परीक्षा जी आहे ती केवळ पंधराशे अडुसष्ट विद्यार्थी आणि त्यातल्या त्यात ज्यांना त्या पंधराशे अडुसष्ट किंवा त्रेसष्ट पैकी ज्या विद्यार्थ्यांना ही इच्छा आहे की नाही मला परत एकदा ते द्यायचे, त्यांच्या मर्यादित ही पुनर्परीक्षा, असाच हा केवळ एवढा मुद्दा बनलेला आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी पुनर्परीक्षेचा विचार आता तरी थांबवायला हवा असं माझं व्यक्तिशः मत आहे. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांनी पुढच्या अभ्यासाला लागावं किंवा ज्यांना चांगले मार्क्स आलेले आहेत त्यांनी पुढचं म्हणजे हे करण्यासाठी काउन्सिलिंग वगैरे प्रवेशाची तयारी आता सुरू करायला पाहिजे.
प्रवेशाच.
आणखी एक आहे, मग याच्यातनं मग एन टी एनं ज्या लहानसहान पण महत्त्वपूर्ण अशा स्वरूपामधल्या ज्या चुका केल्या त्या त्या तशाच राहू द्यायच्या का, तर ते नाही. मला असं वाटतं की याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं म्हणजे इंटरव्ह्यून करून या संपूर्ण प्रकरणाची अतिशय म्हणजे बारकाईनं याची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. कशाच्या आधारे हे डिसिजन्स घेतले गेले त्याची माहिती आगाऊ ॲडव्हान्स वेल इन ॲडव्हान्स विद्यार्थ्यांना किंवा पालकांना किंवा ते जे त्या एक्झामशी रिलेटेड जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना का दिली गेली नाही, या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास होणं अत्यंत गरजेचं आहे. एक्झॅक्टली किती विद्यार्थी याच्यामध्ये ज्यांना ग्रेस गुण मिळालेले आहेत तोही आकडा कुठंतरी चौकशी आणि ती फायनलाइज होणं गरजेचं आहे. आणि एकीकडे ही प्रोसेस तर चालू राहील, ॲटलिस्ट मला असं वाटतं की पुढच्या वर्षीपासनं हा जो गोंधळ आहे याच्यानंतर याचं रिपिटेशन होणार नाही. आणि या ज्या एंट्रन्स एक्झामिनेशन्स आहेत, मग नीट असेल, जेई असेल, तिकडे सी ए सी पी टीची एंट्रन्स एक्झामिनेशन आहे, या सगळ्याच प्रकारच्या सी ई टी असेल, या सगळ्याच प्रकारच्या एंट्रन्स एक्झामिनेशनवरती विद्यार्थी, समाज आणि पालक यांचा असणारा विश्वास अबाधित राखायचा असेल तर कुठंतरी या संपूर्ण सिस्टममध्ये अतिशय पारदर्शक पद्धतीनं निर्णय होणं आणि या परीक्षा अतिशय ट्रान्सपरंट वेनं होणं ह्या ही काळाची गरज आहे. तरच हे सगळं खूप व्यवस्थित पद्धतीनं आपण कॅरी ऑन करू शकू. या परीक्षा पद्धतीवरचा समाजाचा, तुमचा, माझ्यासारख्या सामान्य लोकांचा विश्वास हा बरकरार राहील किंवा कायम राहील. त्यासाठी याची सखोल चौकशी ही सुप्रीम कोर्टानं ॲटलिस्ट, जेणेकरून माझं म्हणणं नाही की या वर्षीच्या ॲडमिशन प्रोसेसवरती वगैरे त्याचा इम्पॅक्ट येऊ द्यायला पाहिजे. जे झालंय झालंय, त्याच्यामध्ये फार किती आणि प्रत्येक स्टेक होल्डरचं आता आपण म्हणजे या मोमेंटला तर कुणाचं समाधान होणं अशक्य कोटीतली गोष्ट, पण ॲटलिस्ट पुढे भविष्यामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत त्याला तरी आपण निश्चितपणाने पायबंद लावू शकतो.
बरोबर. होय. येस येस.